महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला. रस्त्यावर बियरने भरलेला टेम्पो पलटी झाल्याने बाटल्या रस्त्यावर, तळीरामांची चांदी रस्त्यावर पडलेल्या बियरच्या बाटल्या खिशात. खदान पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या खडकी संकुलात शुक्रवारी दुपारी 4च्या सुमारास एक वाहन रस्त्यावर उलटले. या वाहनात बियर आणि दारूचे बॉक्स भरले होते. पावसामुळे रस्ता खूपच निसरडा झाला होता. त्यामुळे वाहन चालकाने ब्रेक लावल्याने वाहन पावसाने भिजलेल्या रस्त्यावर घसरले आणि उलटले. या अपघातात चालक व त्याचा सहाय्यक किरकोळ जखमी झाले. मात्र वाहन पलटी झाल्याने त्यात भरलेले बिअरचे बॉक्स रस्त्यावर पडले होते. त्यात बिअरच्या बाटल्या भरल्याचे आजूबाजूच्या लोकांना समजताच घटनास्थळी लोकांचा जमाव जमला आणि त्यांनी अचानक वाहनातून बिअरचे बॉक्स काढून हिसकावून घेण्यास सुरुवात केली. जो हातात आला त्याने हिसकावून घेऊन लूटमार करायला सुरुवात केली. प्रत्यक्षदर्शींनी वाहनात भरलेल्या बिअरला बाटल्यांची करून लूट केली. हे प्रकरण खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीतील असल्याने पोलिसांना खबर मिळून घटनास्थळी पोहोचेपर्यंत लोकांनी अर्ध्याहून अधिक वाहन रिकामे केले होते. ही घटना केवळ रस्ता अपघात नाही, तर संकटसमयी समाजाची संवेदनशीलता किती कमी झाली आहे हे यातून दिसून येते. जखमींना मदत सोडून बिअरचा लोभ आवरता आला नाही आणि जमावाने मोक्याचा फायदा उचलून अक्षरशः रस्त्यावर पडलेल्या बिअरच्या बाटल्या उचलून तेथून पोबारा केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.